हॅलो एव्हरीवन, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Rajashree all in one चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत कुरडईचा भुगा. यालाच कुरडई कांदा असेही म्हणतात. बऱ्याच वेळा काय होतं की त्याच त्याच भाज्या खाऊन आपल्याला कंटाळा येतो. अशा वेळेस काहीतरी वेगळं खाण्याची इच्छा होते, त्यावेळेस तुम्ही हा चटपटीत आणि झणझणीत असा कुरडईचा भुगा बनवू शकता. हा तुम्ही टिफिनसाठीही तयार करू शकता. चला तर मग हा कुरडईचा भुगा कसा बनवायचा ते बघूया. हे बघा, इथे मी सहा सात कुरडया घेतल्या आहे आणि आता आपण त्या पाण्यामध्ये भिजत घालणार आहोत. पाण्यात बुडेल इतपत आपल्याला त्यामध्ये पाणी ओतून घ्यायचे आहे. हे बघा, इथे तुम्ही बघू शकता पाण्यात बुडतील एवढे पाणी मी या बाउलमध्ये ओतून घेतले आहे. आता या कुरडया आपण कमीत कमी वीस मिनिट आणि जास्तीत जास्त तीस मिनिट आपल्याला या भिजत ठेवायच्या आहे. कुरडईचा तारेचा आकार बारीक किंवा जाड असेल यावर कुरडई किती वेळ भिजवायची हे आपण ठरवू शकतो. तीस मिनिट झालेले आहे आणि तुम्ही बघू शकता ही कुरडई अगदी सॉफ्ट बनलेली आहे आणि छान अशी भिजलेलीही आहे. हे बघा, हाताने चुरगळल्यानंतर लगेचच त्याची सर्व तारा या मोकळ्या होत आहे. आता आपण ह्या सर्व कुरडया मोकळ्या करून घेऊया. कुरडई मोकळी केल्यानंतर यातील सर्व पाणी आपण आता निथळून घेऊया आणि या सर्व दुसऱ्या बाउलमध्ये काढून घेऊया. हे बघा, तुम्ही बघू शकता किती छान अशी आपली ही कुरडई इथे भिजलेली आहे. आता यानंतर कुरडईची भाजी बनवण्यासाठी लागणारी चटणी तयार करून घेऊया. यासाठी मी इथे लसूण, शेंगदाणे आणि लाल मिरच्या वापरल्या आहे. या लाल मिरच्यांऐवजी तुम्ही हिरव्या मिरच्याही वापरू शकता आणि जर तुम्ही लाल मिरची पावडर वापरणार असाल तर फक्त लसूण आणि शेंगदाणे हे दोन्हीच आपल्याला मिक्सर ग्राइंडरमध्ये जाडसर असे वाटून घ्यायचे आहे. हे बघा, इथे मी हे तिन्ही वस्तू अगदी जाडसर असे वाटून घेतले आहे आणि या मिरचीमुळे तुम्ही बघू शकता या चटणीला किती सुंदर असा रंग आलेला आहे. चला तर मग आता भाजी बनवायला घेऊया. कढाईमध्ये मी तेल ओतून घेतले आहे. आता यामध्ये आपण कढीपत्ता टाकून घेऊया. यानंतर मोहरी आणि जिरे टाकून घेऊया. जिरे आणि मोहरी तडतडल्यानंतर यामध्ये आपण कांदा टाकून घेऊया. इथे मी मीडियम साईजचे दोन कांदे वापरले आहे आणि अगदी बारीक असा हा मी तो चिरून घेतलेला आहे. आता हा कांदा आपल्याला हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत या तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे.
कांदा फ्राय करताना आपल्याला गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे. खूपच हाय फ्लेमवर आपल्याला हा फ्राय करायचा नाही, नाहीतर तो जळू शकतो आणि त्याची चवही छान लागणार नाही. त्यामुळे मीडियम फ्लेमवरच आपल्याला हा लाईट ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा छान असा फ्राय झालेला आहे. आता यामध्ये मी हळद टाकून घेतली आहे आणि यानंतर इथे आपण तयार केलेली चटणी यामध्ये ओतून घेऊया. चटणीमध्ये मिरचीचे प्रमाण हे तुम्ही तुमच्या अंदाजानुसार वापरू शकता. कुरडईचा भुगा किंवा कुरडई कांदा हा लाल मिरची या प्रकारची लाल मिरची किंवा हिरव्या मिरचीचा छान लागतो. जर तुम्ही मिरची पावडर घालून हा भुगा बनवणार असाल तर तुम्ही यामध्ये शेंगदाणे आणि लसूण छान असे फ्राय करून घ्या आणि त्यानंतरच यामध्ये मिरची पावडर टाकून घ्या, जेणेकरून मिरची पावडर जळणार नाही. हे बघा, इथे आपली ही चटणी या तेलामध्ये छान अशी फ्राय झालेली आहे. आता यामध्ये आपण कुरडईचा भिजवलेला भुगा ओतून घेऊया. ही भिजवलेली कुरडई आता या कांदा आणि चटणीमध्ये छान अशी मिक्स करून घेऊया. हा कुरडईचा भुगा बनवताना आपल्याला यामध्ये तेलाचे प्रमाण हे थोडेसे जास्तच ठेवायचे आहे, कारण की कुरडईचा भुगा हा खाताना थोडासा कोरडा लागतो. त्यामुळे सुरुवातीलाच आपण यामध्ये थोडेसे जास्तच तेल टाकून घेतलेले आहे. आणि तुम्हाला जर ही कुरडई छान अशी भिजलेली वाटत नसेल तर यामध्ये तुम्ही थोडासा पाण्याचा शिपका देऊन तुम्ही ते झाकू पाच मिनिट झाकण ठेवून ही कुरडईचा भुगा शिजवून घेऊ शकता. हे बघा, यामध्ये मी आता चवीनुसार मीठही टाकून घेतलेले आहे आणि मीठही आपल्याला ते प्रमाणातच टाकून घ्यायचे आहे, कारण की कुरडाई कुरडईला अगोदरच मीठ हे असते, त्यामुळे कमीच मीठ इथे आपल्याला वापरायचे आहे. सर्वात शेवटी यामध्ये मी कोथिंबीर टाकून घेतली आहे आणि आपला हा चमचमीत झणझणीत असा हा कुरडईचा भुगा इथे तयार झालेला आहे. गरमागरम आणि चवीला स्वादिष्ट, भाजीला काहीच नसेल तर तुम्ही हा भुगा अगदी झटपट असा टिफिनसाठी तयार करू शकता आणि मुलांना हा नक्कीच आवडेल. चला तर मग तुम्हीही या प्रकारे मॅगीसारखा दिसणारा चटपटीत झणझणीत असा कुरडईचा भुगा बनवून बघा आणि तो कसा बनला हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर ही रेसिपी तुम्ही तुमच्या नातेवाईकांमध्ये आणि तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करायलाही अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका चमचमीत झणझणीत रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.